मित्रांनो, महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठे व त्यांच्या मागील इतिहास तुम्हाला माहिती आहे का? चला तर पाहूया काही सेकंदामध्ये. जेव्हा महादेवाने सतीला घेऊन तांडव केला होता, तेव्हा तिच्या शरीराचे 51 भाग जमिनीवर पडले, त्याला शक्तिपीठ असे म्हणतात. महाराष्ट्रात साडेतीन शक्तिपीठे आहेत. त्यामध्ये महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर हे मंदिर सुमारे 1200 वर्षापूर्वीचे असून चालुक्य राजघराण्याच्या काळात राजा कर्णदेव यांनी बांधले. असेही मानले जाते की पैशांची कमी भासते तेव्हा देवीची आराधना केली पाहिजे. धाराशिव जिल्ह्यातील तुळजाभवानी मंदिर तुळजापूर. छत्रपती शिवाजी महाराजांची ही देवी आराध्य देवता होती. आई तुळजाभवानीला भवानी, जगदंबा, तुकाई व तुरिता असे देवीचे नावे आहेत. मंदिरामध्ये पारंपरिक पद्धतीने रंगपंचमी हा उत्सव साजरा होतो. नाशिक जिल्ह्यातील वणी येथील सप्तशृंगी देवी साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धशक्तिपीठ आहे. देवीची मूर्ती 8 फूट उंचीची असून आदिशक्तीचे हे मूळ स्थान आहे असेही मानले जाते. देवीचे 18 भुजा सप्तशृंगी रूप येथे पाहावयास मिळते. शेवटचं शक्तिपीठ जाणून घेण्यापूर्वी अशाच मराठी माहितीसाठी फॉलो करा. तर नांदेड जिल्ह्यातील माहूरगड येथील रेणुका माता मंदिर. देवीचे मंदिर 13व्या शतकात देवगिरीच्या यादवकालीन राजाने बांधले आहे असे म्हटले जाते व परशुरामाची माता म्हणूनही रेणुका देवीला ओळखले जाते. तर तुम्ही कोणत्या शक्तिपीठाला गेला आहात, कमेंटमध्ये नक्की सांगा.